सिंदखेड राजा तालुक्यातील वर्दडी जिल्हा परिषद शाळेतील लैंगिक अत्याचार घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीतर्फे तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी या शाळेतील चिमुकल्या विद्यार्थिनीसोबत अत्याचाराची घटना उघडकीस आली होती. या नराधम शिक्षकाविरोधात बी एन एसच्या तसेच अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्याच्या विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेच्या निषेधार्थ तहसील कार्यालय सिंदखेड राजा येथे निदर्शने करण्यात आली व तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्रात अशा प्रकारच्या घटना वाढत चालल्या असून महिला व विद्यार्थिनीमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अशा घटनेतील आरोपींना ताबडतोब फास्टट्रॅक कोर्टामध्ये प्रकरण दाखल करून फाशीची शिक्षा व्हावी व न्याय मिळावा अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी महाविकास आघाडीच्या घटक पक्षाचे सर्व नेते उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी प्रतीक सोनपसारे, बुलढाणा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.